महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय एकनाथ शिंदे मागच्या आठवड्यात त्यांच्या पक्षाचे नेते अर्थात माननीय ने अमित शहा आणि माननीय नरेंद्र मोदी साहेब यांना भेटायला दिल्लीत गेले परंतु बिचारा एकनाथ शिंदे साहेबांना त्या नेत्यांनी सांगायला दिल्लीत गेलेले एकनाथ शिंदे साहेब आणखी नाराज होऊन मुंबईत परतले मग सन्माननीय उद्धव साहेबांना दिल्ली दौऱ्याचं दिल्लीत येण्याचं आमंत्रण मिळालं शीतलताई आमंत्रण बरं का आमंत्रण मिळालं सन्माननीय उद्धव साहेबांचा दिल्ली दौरा जाहीर झाला आता सन्माननीय उद्धव साहेब दिल्लीत येणार म्हणजे टीव्हीचं न्यूज चॅनलचं सगळं कव्हरेज ठाकरेंनाच मिळणार सत्ताधाऱ्यांच्या पोटात गुळा उठला काय बरं करायचं यावर उपाय ते शोधायला लागले आणि मग मागच्या आठवड्यात किंबहुना असेही आपल्या भेटायला भेटायसाठी येण्यासाठी दिल्ली वाऱ्या एकनाथ शिंदे करतात हे त्यांच्या लक्षात आलं आणि मग एक फॅमिली फोटो पुरता का असे ना त्यांना वेळ देऊन टाकूयात असं बहुतेक मोदी साहेबांनी ठरवलं आणि मग एकनाथ शिंदे साहेबांना दिल्लीत मोदी साहेबांनी वेळ दिली असं सगळं घडल्यानंतर शिंदे साहेब तुमच्या उद्धव आभार मानले पाहिजे कारण उद्धव साहेबांचा दिल्ली दौरा जर जाहीर झाला नसता तर बिचारा एकनाथ साहेब शिंदे साहेबांना दिल्लीत किती फेऱ्या माराव्या लागल्या असत्या हे देवालाच ठाऊक त्यामुळे उद्धव साहेब दिल्लीत गेले आणि त्यानंतरच शिंदे साहेबांना नरेंद्र मोदी साहेबांनी वेळ दिला असावा पण मला ना खरंच एकनाथ शिंदे साहेब तुमचं फार कौतुक वाट अहो का का मुख्यमंत्री पदापासून तर काल परवा मिळालेल्या मोदी साहेबांच्या भेटीपर्यंत आयुष्यात जे काही मिळवायचं ते ठाकरेंच्या जीवावरच मिळवायचं हा काही तुमचा दृढ निश्चय ना फार शीतलताई म्हणजे सन्माननीय उद्धव साहेबांना मागच्या लाईन लाईनीत बसलेलं बघून किती दुःख झालं किती वेदना झाल्या मी काय म्हणते तुम्हाला आठवण म्हणून सांगते अगदी बरोबर सहा सात ऑगस्ट दोन हजार बावीस तीन वर्षांपूर्वी दिल्लीमध्ये नीती आयोगाची बैठक आयोजित करण्यात आली होती या बैठकीला संपूर्ण देशातल्या राज्यातले मुख्यमंत्री उपस्थित होते या सगळ्या राज्यातल्या मुख्यमंत्र्यांचा सोबत एक फोटो काढण्याचा एक खटाटोप करण्यात आला तो फोटो प्रसिद्ध झाला तो फोटो आम्ही पाहिला पहिल्या लाईनीत आम्हाला माननीय ममता बॅनर्जी दिसल्या माननीय योगी आदित्यनाथ दिसले अहो मोबाईलचा झूम करण्याचं लिमिट संपलं पण शिंदे साहेब आम्ही आला तुम्ही दिसलेच नाही मग नंतर कुठेतरी कळालं शिंदे साहेब पार शेवटच्या लाईनीत उभे होते शिंदे साहेब तेव्हा तुमच्या पक्षातल्या लोकांना वाईट नाही वाटलं का शीतलताई मस्के तेव्हा तुम्हाला दुःख नाही झालं का तेव्हा तुम्हाला बाळासाहेबांचा अपमान होतो असं वाटलं नाही का शिंदे साहेब मी तर म्हणते एकदा खात्री करून घ्या तुमच्यासोबत आलेली माणसं पैशासाठी आली आहेत की तुमच्या वर असणाऱ्या प्रेमामुळे आली आहेत हे एकदा तपासून पाह अहो पार तुम्ही रागावून गावी निघून जातात तरी सुद्धा तुमच्या रागाबद्दल एक शब्द सुद्धा ही माणसं काढत नाही शिंदे साहेब मी तर म्हणते खरंच एकदा तपास कराच अहो ठीक आहे दिल्लीतला अपमान एक वेळ आम्ही स समजू शकतो तुमचा पण महाराष्ट्रात महाराष्ट्रात सुद्धा शिंदे साहेब तुमचा किती अपमान होतो बरं आता मी काय तुम्हाला ओ एस डी नेमण्याचा अधिकार नाही तुम्हाला पी एस नेमण्याचा आहे तुमच्या मंत्र्यांना अधिकार नाही असा अजिबात मी मागच्या आठवणी सांगत बसणार नाही काल परवा मुंबईमध्ये हिरक महोत्सवी चित्रपट पुरस्कार सोहळा पार पडला शिंदे साहेब महा मंचावर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब दिसले अजित दादा दिसले माझा अभ्यास कदाचित कमी आहे पण अहो महाराष्ट्राच्या इतिहासात उपमुख्यमंत्री असे लाभलेत महाराष्ट्राला की छोटी का असे ना पण चित्रपटात त्यांनी भूमिका केली असा कलावंत उपमुख्यमंत्री महाराष्ट्राला लाभलेला असताना चित्रपट पुरस्कार सोहळ्याला माननीय एकनाथ शिंदे साहेब तुम्ही नव्हता शीतलताई मस्के साहेब आम्हाला फार वाईट वाटलं आम्हाला फार म्हणजे फार वेदना झाल्या फार दुःख झालं शीतलताई तुम्हाला म्हणून सांगते स्वतःहून आपल्याला पाहिजे त्या खुर्चीवर बसणं आणि समोरचा सांगेल तिथे उभं राहणं शीतलताई यात फार फरक असतो स्वतःच्या मनाचा मालक असणं आणि आपला शीतलताई यात फरक असतो आणि माहिती आहे ठाकरे कसे आहेत त्यांना खुर्चीसाठी धावत यावं लागत नाही मला खात्री खुर्चीसाठी धावत यावं लागत नाही अशी ओळ मी तोंडात काढल्याबरोबर तुम्हाला नुकताच विधानभवनात माननीय एकनाथ शिंदे साहेब खुर्चीसाठी धावत येताना चा प्रसंग आठवला ना हो एक खुर्चीसाठी एकनाथ शिंदे धावत येतानाही आठवलं असेल आणि सन्मानने उद्धव साहेब आल्याबरोबर सगळे कसे उभे राहिले हे तुम्हाला आठवलं असेल शीतलताई मस्के साहेब उद्धव साहेब मागे का बसले हे बघण्यापेक्षा उद्धव साहेब मागे काय पाहण्यासाठी बसले हा मुद्दा जास्त महत्त्वाचा आहे काय पाहण्यासाठी उद्धव साहेब मागे बसले होते अहो तो प्रश्न महाराष्ट्रासाठी देशासाठी अत्यंत चिंताजनक आहे ठाकरे मागे बसलेलं पाहिलं ना वास्तविक तुम्हाला आलं पाहिजे पाहिजे तुमची रात्रीची झोप उडाली का काय विचारतात ठाकरे था? वाघ मागे सरकूनच झडप घेतो चोरलेल्या पक्षापासून तर चोरलेल्या मतांपर्यंत ठाकरे महानगरपालिकेत जी झेप घेतील जी झडप घेतील ती पाहण्यासाठी ती, ती पाहण्यापर्यंत हा राग हा संताप असाच टिकवून ठेवा जय हिंद जय महाराष्ट्र